नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न होता की पेरूला फोमिंग करताना साईज कशी असायला पाहिजे, तर अशा लिंबाच्या आकाराची साईज असायला पाहिजे पहिली गोष्ट. दुसरं, मी प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे की पेरूला नक्की इथं रबर लावायचं की नाही लावायचं. आता याला रबर लावलेलं नाही आहे आणि याला रबर लावलेलं आहे, त्याचं प्रात्यक्षिक पण मी तुम्हाला करून दाखवणार आहेच, बरोबर. तर त्याच्या पहिले आज आहे सहा जू सॉरी सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आपल्याकडं पेरू मार्गदर्शन शिबिर हे असतं. सो येता जो रविवार जो आहे, येता म्हणजे पुढच्या महिन्याचा जुलै महिन्याचा पहिला रविवार जो आहे, पहिला रविवार सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपलं पंधरावं मार्गदर्शन शिबिर असणार आहे इथेच. आणि त्याला जर तुम्हाला यायचं असेल तर प्रत्येकाने येण्याच्या पहिले काकांचा नंबर देतो, अठ्ठ्याण्णव दोनशे पंचवीस तीनशे पंचवीस छप्पन्न, nine eight two two five three two five five six या नंबरवरती कॉल करा. आणि तुम्हाला पेरू मार्गदर्शन शिबिर किंवा पेरू लागवड करायची असेल तर सगळ्या गोष्टी जा जाणून घेण्यासाठी नक्की तुम्ही इथं माझ्या शेतावरती येऊ शकता. पहिले आता आज आपलं जे काम चालू आहे, सविताताई कुठे गेल्या? सविताताई आणि टीम ही सगळी आज आलेले आहेत. पेरू मार्ग पेरूचं आपलं फोमिंगचं काम चालू आहे. तर विषय आपला जो होता की पेरूला रबर लावायचं किंवा फोमला रबर लावायचं की नाही लावायचं, बरोबर. आता हे रबर लावण्याचं काम चालू आहे. ताई चालू आहे का? कुठे गेल्या त्या इंस्टाग्रामवाल्या ताई? चालू आहे ना रबर लावायचे काम? हे तर हे रबर लावण्याचं काम चालू आहे. झिरो साईजचं रबर असतं आणि हे रबर लावतो आपण. हे रबर लावण्याचं काम चालू आहे, त्याच्यानंतर ते फोमिंग चालू करणार आहेत. आता पेरूला रबर, पेरू म्हणजे फोमला रबर लावायचं की नाही लावायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तो कशावरती डिपेंड असतो, रबर लावण्याचा फायदा हा काय असतो हे तुम्हाला दाखवतो जरा, आणि तुम्हाला मी प्रात्यक्षिक करून पण दाखवतो त्याचं, बरोबर. आता हे बघा, याला आपण रबर लावलेलं आहे आणि याला रबर लावलेलं नाही. तसा रबर लावल्याचा न लावल्याचा फरक पडत नाही, लक्षात असू द्या. आता मी रबर लावलेला आहे तर काय करायचं मला, तो जेव्हा आपल्याला फोमिंग करायचं, मला आता फोमिंग करायचं तर मी इथं एक टाकणार आहे, ही फोम हा निघून येत नाही सहजासहजी. आणि हा जो फोम आहे याला रबर मी लावलेलं नाहीये, बरोबर. आणि हा इथं मी टाकतोय असा, बरोबर. तर हा सहजासहजी निघून, वारा आला किंवा काय, हा निघून येऊ शकतो आणि तो पिशवीत पडतो. त्याच्यामुळे प्रॉपर पेरूला जो शेप मिळायला पाहिजे, कारण की हा जर पिशवीत पडून गेला तर प्रॉब्लेम येतो. आता बघा, आता समजा जर आता याच्यात फोम फोमला रबर लावलेलं नाही आपण, बरोबर दिसते ना, फोमला रबर लावलेलं नाहीये, पण ही मी बांधण्याचं जे कौशल्य आहे व्यवस्थित कसं बांधायचं दिसते का, बरोबर. बांधताना जर मी प्रॉपर असं इथं बांधलं, या ठिकाणी जर बांधलं, आता आता हा प्रॉपर बांधला गेलाय, बरोबर. आता हा इथं निघणार नाहीये. असं जर बांधत असाल तुम्ही तर रबर लावण्याची गरज नाहीये, लक्षात असू द्या, बरोबर. म्हणजेच जे पण कामगार एकदम आपण जसे म्हणतो त्याच्यात एक्सपर्ट झालेले, त्यांनी अशा पद्धतीने जर केलं तर काहीही फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, थोडासा खर्च जातो, पण आपण रबर लावून जर घेतलं तर कधी एखाद्या वेळेस आपल्याला, आपण जसं म्हणतो मजूर, प्रत्येक मजूरच हा परफेक्ट असेल असं नाहीये. त्याच्यासाठी आपण काय करतोय, आपल्याला परत डबल त्रास नको व्हायला म्हणून हे पॅक करून घेतलं आणि मग नंतर आपण इथे गाठ देतोय.
म्हणजे दोन्ही पण आहेत बघा, दोन्ही पण प्रकार मी करून दाखवले. फरक हा तसा पडत नाही. फरक हा पडतो हा फक्त ते जे कामगार तुम्ही आणताय, जे माणसं, जी टीम तुम्ही आणताय ती जर एक्सपर्ट असेल तर नक्कीच तुम्हाला फायदा होतो. बिना रबराचंही तुम्ही व्यवस्थित करू शकता. अशा प्रकारे आपलं हे केलेलं आहे. चालेल, धन्यवाद. हेच तुम्हाला सांगायचं होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना शक्य असेल त्यांनी येत्या रविवारी नक्की, येत्या रविवारी म्हणण्यापेक्षा सहा जुलै दोन हजार पंचवीस प्रत्येक महिन्याचा पहिला रविवार असतो, त्यावेळेस या, भेटूया आपण तिथेच. धन्यवाद.